अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्राचा अनुभव एक मी तुम्हाला सांगणार आहे. असा अनुभव गुरुचरित्र करणाऱ्या अनेक भाविकांना आला आहे. अंगावर अगदी शहारे येण्यासारखा अनुभव अनेकांना आला आहे. त्यातला एक अनुभव मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा.
श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, एका गुरुचरित्र पारायणामध्ये किती ताकद असते हे तुम्हाला माझ्या या अनुभवावरून कळेल.
श्री स्वामी समर्थ.
बऱ्याचशा भक्तांना महाराजांचे अनुभव पदोपदी येत असतात.
पुत्राचे वचन माता करीत असे नमन. देवा ज्ञान विनंती माझी परिसावी.
त्यातीलच एक हा अनुभव आहे.
तुवा निरोपिले आम्हासी पुत्र चार योग्य जैसी.
आम्ही ज्या वाड्यात राहत होतो त्या जुन्या वाड्यामध्ये आता खूप गळती घराला लागली होती आणि आम्हाला घर मालकाने सांगितले होते की हे तुम्ही घर खाली करा.
विश्वास नव्हे मानसी कुळदेवता पुत्रराया चौवरी होय एक सुत.
त्यामुळे आम्हाला प्रश्न पडला होता की आता आम्ही कुठे रूम करावी, आता आम्हाला घर मिळेल की नाही. पण आम्हाला कारण की आम्हाला त्याच गल्लीमध्ये तिथेच आम्हाला स्वामींचं मंदिर आहे, तिथंच आम्हाला घर हवं होतं, पण आम्हाला ते मिळेनासं झालं होतं. तेव्हा माझ्या आईने नवस केला होता की मी जर आम्हाला घर मिळालं तर आम्ही गुरुचरित्राचं पारायण करू. पण आईनं काय केलं, ते गुरुचरित्राच्या पारायणाला मला बसवलं. त्या मुहूर्त बघून बरोबर त्या श्रावण महिन्यात गुरुचरित्र पारायणाला मी बसले. परंतु काय झालं, अचानकच मानसिक धर्म आला. आता काय करावे? तर एका सेवेकरी महिलेला विचारले, आता काय करावे? तर त्यावेळी त्या सेवेकरी महिलेने सांगितले की आता तू तुझ्या आईला बसव पारायणाला. त्यावेळी मी घरी येऊन आईला सांगितले की आता तूच पारायणाला बस. त्यावेळी तेव्हा घरी येऊन मी आईला सांगितलं की आता तुला पारायणाला बसावं लागेल. आई म्हणाली, मला एवढं वाचता येणार नाही. तर मोबाईलमध्ये जे दिंडोरी प्रणित आले होते गुरुचरित्र, त्यावर ते लावून आईला बोट फिरवायला सांगितले. तेव्हा 7 दिवस असे पारायण आईने केलं व ते पूर्ण झाले. असा हा स्वामींचा अनुभव. आईने नवस केला होता, तर आईने नवस केला होता तो आता पूर्ण झाला. आईच्या हातूनच स्वामींनी तिचे गुरुचरित्राचा
आचरता होय अतिसमर्थ. मग संन्यास घ्याव्या पुत्रार्थ धर्मशास्त्र घेणे बरे.
पारायण करून घेतले. हा आलेला स्वामींचा अनुभव आहे तो तुम्हाला.
ब्रह्मचर्य मार्गात एका पठण करावे वेदादिका. विवाह होता गृहस्थनिका पुत्रादिका धावे.
मित्रांनो, असा आहे गुरुचरित्र पारायणाचा महिमा.
यज्ञादिक कर्म साधोनिया तदनंतर संन्यास करणे घ्याया.
वेळेस कठीण परीक्षेला सामोरे जाण्या लागण्यास धैर्य सोडू नये.
येणे विधी आचरून.
तर असा आहे गुरुचरित्राचा महिमा. Thank you, धन्यवाद. दत्त महाराजांवर दृढ श्रद्धा ठेवल्यास तुमचे कोणीही काही वाईट करू शकत नाही. हा आमचा आलेला अनुभव तुम्हाला आवडल्यास शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.